नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत? तर कलम चौदानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत. नेक्स्ट, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला ई डब्ल्यू एस किती टक्के आरक्षण देण्यात आले आहे? तर एकूण दहा टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे. नेक्स्ट, राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार देशातील सर्व सार्वजनिक स्थळे सर्व नागरिकांना खुली आहेत? तर कलम पंधरानुसार देशातील सर्व सार्वजनिक स्थळे सर्व नागरिकांना खुली आहेत, कलम पंधरानुसार. नेक्स्ट, कोल्हापूर येथील राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कडून देण्यात येणारा प्रतिष्ठेचा राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट, शिवाजी महाराजांच्या आई वीर माता जिजाबाई यांचे जन्मठिकाण कोठे आहे? तर यांचे जन्मठिकाण हे सिंदखेड राजा हे आहे. नेक्स्ट, तेरा मार्च एकोणीसशे चाळीसमध्ये जनरल ओडवायर यांची हत्या कोणत्या भारतीय क्रांतिकाऱ्याने केली होती? तर सरदार उधमसिंग यांनी केली होती. नेक्स्ट, भारताचा बिस्मार्क म्हणून कोणाला ओळखतात? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा बिस्मार्क म्हणून ओळखतात. नेक्स्ट, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अनहॅपी इंडिया हे पुस्तक लाला लजपत राय यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, रिसम इन्स्टिट्यूट के आदर पुनावाला यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर उद्योगमित्र पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येत आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. नेक्स्ट, मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास हिंदीमध्ये करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश हे देशातील पहिले राज्य आहे ज्यांनी मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास हिंदीमध्ये केलेला आहे. नेक्स्ट, बर्लिन येथे सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेत कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक जिंकणारी अदिती स्वामी ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? तर अदिती स्वामी ह्या सातारा या जिल्ह्याच्या रहिवासी आहेत. नेक्स्ट, जिल्हा दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीने मिशन भगीरथ ही योजना कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात येत आहे? तर मिशन भगीरथ ही योजना ही नाशिक या जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? तर जायकवाडी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प आहे. नेक्स्ट, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? तर कोयना या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. नेक्स्ट, उगवत्या सूर्याचा देश म्हणून खालीलपैकी कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? तर उगवते उगवल्या सूर्याचा देश हा जपान या राष्ट्राला संबोधले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते आहे? तर इचलकरंजी हे महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र आहे. नेक्स्ट, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? तर पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे. नेक्स्ट, वाचन प्रेरणा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा पंधरा ऑक्टोबरला साजरा केला जातो वाचन प्रेरणा दिन. Next, the descent of man हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर चार्ल्स डार्विन यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. नेक्स्ट, अजंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? तर जातक कथा यांची चित्रे आढळतात. नेक्स्ट, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलन या चळवळीशी संबंधित आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग कोणाला म्हणतात? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे म्हटले जाते. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठल्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? तर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. नेक्स्ट, इंटरनेट बँकिंगमध्ये वापरात येणारा ओ टी पी म्हणजे काय? तर ओ टी पी म्हणजे वन टाईम पासवर्ड असा होतो. याचा लाँग फॉर्म विचारलेला आहे. ओ टी पी म्हणजे काय? तर one time password. Next, Aga Khan palace येथे कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झाला. हा आगा खान पॅलेस महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आगा खान पॅलेस हा महाराष्ट्रामध्ये पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारणी सभेचे नेतृत्व कोणी केले होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारणी सभेचे नेतृत्व केले होते. नेक्स्ट, उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर आहे. नेक्स्ट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते कोण होते? तर लोकमान्य टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते. नेक्स्ट, पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? तर तापी ही पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला दिवस केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय महिला दिवस हा तेरा फेब्रुवारीला साजरा केला जातो. नेक्स्ट, मूकनायक हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केले होते. नेक्स्ट, देवदास देवदासी प्रतिविरोधात परिषदेचे आयोजन कोणी केले होते? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रतिविरोधात परिषदेचे आयोजन केले होते. नेक्स्ट, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर सह्याद्री ही पर्वतरांग पुरविते. नेक्स्ट, ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली? तर किचकवध या नाटकामुळे मिळालेली आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हे भारतातील पहिले शहर आहे ज्यामध्ये सर्व ग्रामपंचायत या डिजिटल जोडलेल्या आहेत. तर नागपूर हे भारतातील पहिले शहर आहे ज्यामध्ये सर्व ग्रामपंचायत या डिजिटल जोडलेल्या आहेत. नेक्स्ट, रिकामी जागा हा भारतामधील एकमेव पर्यटन जिल्हा आहे ज्याला दोन जागतिक वारसा स्मारके लाभली आहेत. तर छत्रपती संभाजीनगर हा आहे. नेक्स्ट, हापूस आंबा ही प्रसिद्ध पीक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर घेतली जाते? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जाते. नेक्स्ट, बालविवाह रोखण्यासाठी लागू केलेली कन्या श्री योजना कोणत्या राज्याची आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याची कन्याश्री योजना आहे. नेक्स्ट, मुख्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे मुख्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती करणाऱ्या समितीचे अध्यक्ष आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.